डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
दुधनी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने जोरदार एन्ट्री घेतली असून नगराध्यक्ष पदासाठी प्रथमेश शंकर मेहत्रे आणि शंभवी मेहत्रे यांनी बहीण भावाने उमेदवारी अर्ज दाखल करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या निवडणुकीत सेनेचा झेंडा अधिक जोमाने फडकवण्यासाठी स्थानिक नेतृत्वानेही सज्जता दाखवली आहे. दुधनी नगर परिषदेत एकूण 10 प्रभाग असून 20 जागांसाठी निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्याची लगबग सुरू आहे. तिसऱ्या दिवशी शिवसेनेकडून नगरसेवक पदासाठी एकूण 4 अर्ज दाखल झाले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून आतापर्यंत 34 जणांनी ऑनलाईन नामनिर्देशन दाखल केले असून आणखी काही उमेदवार अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. नगरसेवक पदासाठी 7 लिंगप्पा, शरणप्पा, परमशेट्टी, सिद्धाराम एगदी, जिलानी नाकेदार, पल्लवी ढंगे, प्रकाश मेहत्रे, ललिता गद्दी आदींनी उमेदवारी मागणी केली. पक्षाचे शहर प्रमुख गुरुशांत ढंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेकडून एकूण 45 इच्छुक नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करणार आहेत. दरम्यान अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू असली तरी अनेक इच्छुकांनी या प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींबाबत नाराजी व्यक्त केली आहे. सायबर कॅफेमध्ये सर्व्हर डाऊन होणे, वीज खंडित होणे तसेच जागेअभावी दीर्घ प्रतीक्षा करावी लागणे अशा समस्या वारंवार दिसून येत असल्याने ऑफलाईन पद्धत अधिक सोयीची ठरेल असे मत अनेकांनी मांडले. नामनिर्देशन ऑनलाईन भरून पीठासन अधिकाऱ्यांकडे सादर करायचे असल्याने उमेदवारांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. दुधनीत निवडणूक निर्णय अधिकारी विनायक मगर आणि सहाय्यक अधिकारी लक्ष्मीकांत कहार यांच्या मार्गदर्शनाखाली अर्ज दाखल प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला बळकटी देण्यासाठी नेते शंकर मेहत्रे, वैशाली मेहत्रे, प्रकाश मेहत्रे, चांद नाकेदार, लक्ष्मीपुत्र हबशी, सोमन्ना गद्दी, रामा गद्दी, गुरु हबशी, बसवराज हवदे, इष्टलिंग अमाणे, सिद्धराम मल्लाड, विश्वनाथ मेहत्रे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहरात ढंगे म्हणाले, अंतिम उमेदवारीचा निर्णय माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे आणि ज्येष्ठ नेते शंकर मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. सेनेला या निवडणुकीत निश्चितच चांगले यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.